राणेंच्या कणकवलीत जाऊन शरद कोळींनी नितेश राणेंना बेकार धुतलं. भर सभेत ती नेपाळची लोकं, कोंबड्यांची पिल्लं असं म्हणत ठाकरेंच्या शिलेदारांनी राणे पिता पुत्रांची पार काढली. राणेंच्या बालेकिल्ल्यात जाऊन ठाकरेंची सभा या पठ्ठ्याने गाजवली. महाराष्ट्रात याच भाषणाची चर्चा. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
नेपाळ मधली काय वाचाळ वीरानी कोंबड्याच्या पिल्यानी सांगितलं, Uddhav Thackeray साहेबांनी नीट बोलायचं. अरे तुम्हीच काय, तुमचा बाप जरी आला तर असं बोलू शकत नाही. अरे उद्धव ठाकरेंनी काय बोलायचं हे फक्त ठाकरेच ठरवणार. अरे तू कोण रे? आणि तू सांगतोय 13:30ला सभा घेणार. अरे या 13.5 ज्या कुठल्या कुठल्या जगात राहतो तो 13:30ला सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर जाऊ देत नाही. दम आहे का तुझ्यात? Uddhav Thackeray म्हणते ते नादाला नाही लागायचं, ज्या रस्त्यात आडवा यायचा त्याच रस्त्यात गाडला जाईल. काय रे, तुमचा ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतंय? आम्ही तुम्हाला भेटतोय? अरे हात, अरे तुम्हालाच काय, तुमच्या 70 पिढीला आम्ही भेट नाही. माझी विनंती आहे, मला 2-3 मिनिटं जास्ती वेळ द्या जरा. साहेब काय झालंय माहितीये का तुम्हाला? जायचं साहेब, पण तुम्हाला जे जे शब्द बोललेत त्याचा याचा मुदला सगळं हिशोब घ्यायचा साहेब. साहेब मस्तीन माजलेल्यांचा माज उतरवायचा आहे. अरे मी कोकणात येतोय म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती, आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा. मला नोटीस देण्यात आले, नोटीस. आणि काय होत रे नोटीस दिल्या? अरे 100 पार केला याचा मी राजा हो, ढीग लागलाय नोटिसाचा. पर नोटीसच द्यायची आहे ना. अरे महाराष्ट्राचे ज्याने वाटोळ केला, राख रांगोळी केले, ह्या राणे कुटुंबाला नोटीस द्या. अरे हे राण्या हातबत्ती संत्र हाणल्यासारखा दारुडांनी काय बोलत होता? आडवा ह्याला गाडा त्याला तोडा. का रे तुझ्या बापाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? समोर पोलिसांना चॅलेंज दिला त्यावेळेस नोटीस नाही दिली. अरे पोलिसांसमोर म्हणला की पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील, व्हिडिओ काढून त्यांच्या बायकाला धावते ती. अरे हात, मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका. अरे चुलीवर कसे भाकरी जाळ लावून धडाधडा भासते त्यांना, तसं तुझं तोंड चुलीत नेऊन भासतेला धडाधडा जाळ लावून. तू काय हिरोच्या अवलाद आहे का? त्याला अजून एक लय नाद आहे, सारखा डीएनए टेस्ट करायचा, डीएनए टेस्ट करायचा. मला वाटतंय आता हे जी खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे ती पण.
कळलंय, डॉक्टर देखील नेपाळमधनं आणावं लागते. मला मुसलमान समाज बांधवाला आवर्जून सांगायचा या स्टेजवरून, अरे राण्यांनी भाजपवाल्याकडून सुपारी घेतलेली आहे. महाराष्ट्रातले 18 पट 12 पट बहुजन आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकाची डोकी भडकवण्याला दंगल घडवायची आहे. अरे ज्या मराठा समाज बांधवांसाठी असलेले आमचे जरांगे पाटील आणि आमच्या मराठ्यांच्या आया बहिणी त्या ठिकाणी या पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला, फायरिंग केली, गोळ्या घातल्या. एवढा मराठ्याचा तुला पुळका आला होय? त्यावेळेस का थोबाड बंद होता? त्यावेळेस कुठल्या बिळात सिपूट घालून बसला होता का फडणवीसानं खालनं वरनं दाबून टाकलं होतं? अरे सगळी जर उंची काढली ना, 3.25 फूट 3.5 फूट देखील भरत नाही. संदेश पारकर साहेब जाता जाता एवढं सांगतो, आपली मशाल त्यांच्यात अशी घाला, अशी घाला, पारकर साहेब आर नाही तर पार करा.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.